नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का की तुमच्या नशिबात काय लिहिलंय? ही चार पानं पहा. प्रत्येक पानामध्ये एक गुप्त संदेश दडलेला आहे जो तुमच्या भविष्यासाठी आहे. फक्त एक अंक निवडा, एक ते चार, आणि बघा हे विश्व तुम्हाला काय सांगू इच्छित आहे. एक अंक निवडा, एक, दोन, तीन किंवा चार. जास्त विचार करू नका, फक्त डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि तुमच्या हृदयाला मार्गदर्शन करू द्या. जो अंक तुम्हाला आकर्षित करेल तोच तुमच्यासाठी योग्य आहे. तुम्ही तुमचा अंक निवडला का? श्री स्वामी समर्थ. चला पाहूया तुमच्या निवडलेल्या अंकामध्ये तुमच्यासाठी कोणता संदेश लपलेला आहे. जर तुम्ही अंक एक निवडला असेल तर तुमचा संदेश जाणून घेण्यासाठी तयार व्हा. अंक एक काय सांगतो? जर तुम्ही अंक एक निवडला असेल तर तुमच्या नशिबात नवीन सुरुवातीची चिन्हे आहेत. तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल येणार आहे. तो एक नवीन नोकरी, नवीन नातेसंबंध किंवा एक नवीन प्रवास असू शकतो जो तुमच्या आयुष्याला पूर्णपणे बदलेल. तुमची मेहनत लवकरच फळाला येईल आणि तुम्हाला यश मिळेल. हीच योग्य वेळ आहे जेव्हा तुम्ही धाडस दाखवून एक मोठी झेप घेऊ शकता. अंक दोन काय सांगतो? जर तुम्ही अंक दोन निवडला असेल तर तुमच्या नशिबाचा संबंध नातेसंबंधांशी आणि जोडणीशी आहे. तुमच्या आयुष्यात एक नवीन आणि महत्त्वाचे नातेसंबंध येणार आहे. तो एक चांगली मैत्री असो किंवा एक प्रेमसंबंध, तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडून खूप साथ मिळेल. तुमचा लक्ष मजबूत नातेसंबंध तयार करण्यावर असावा. लक्षात ठेवा, खरा आनंद इतरांसोबत वाटून घेतल्यानेच मिळतो. अंक तीन काय सांगतो? जर तुम्ही अंक तीन निवडला असेल तर तुमच्या नशिबात सर्जनशीलता आणि वैयक्तिक प्रगती आहे. तुम्ही एक नैसर्गिक कलाकार आहात आणि हीच वेळ आहे तुमची दडलेली प्रतिभा बाहेर काढण्याची. कला, संगीत, लेखन किंवा नवीन छंद, तुमची सर्जनशीलता तुम्हाला खूप आनंद आणि यश देईल. तुमच्या आवडीमुळे तुमच्यासाठी नवीन संधींची दारं उघडतील. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमची खरी ओळख जगासमोर येऊ द्या. अंक चार काय सांगतो? जर तुम्ही अंक चार निवडला असेल तर तुमच्या नशिबात मजबूत आणि स्थिर भविष्य आहे. तुम्ही ज्या पायावर काम करत आहात तो लवकरच मजबूत होईल. तुमच्या करिअरमध्ये किंवा वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला स्थिरता आणि सुरक्षितता मिळेल. हा एक संकेत आहे की तुम्ही तुमचे ध्येय गाठण्यासाठी कठोर परिश्रम आणि लक्ष केंद्रित करत राहावे. तुमचा संयम तुम्हाला दीर्घकाळ यश आणि शांती देईल.
मला आशा आहे की हा संदेश तुमच्या चेहऱ्यावर हसू आणेल. लक्षात ठेवा, नशीब तुम्ही स्वतःच घडवता. हे संदेश फक्त एक मार्गदर्शक आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणता अंक निवडला आणि तो संदेश तुम्हाला योग्य वाटला का. श्री स्वामी समर्थ.